नमस्कार मंडळी, सत्यवाणी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवणारी एक मोठी बातमी आणि त्यामागची खरी खेळी उघड करणार आहोत. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्याचा सदनिका घोटाळ्यात राजीनामा पडतो, तर दुसरीकडे पक्षाचे दिग्गज नेते थेट दिल्लीत अमित शहांची भेट घेतात. हा निव्वळ योगायोग आहे की त्यामागे बीड जिल्ह्यातील सत्ता समीकरण पूर्णपणे बदलण्याची मोठी खेळी आहे? dhananjaymundhe यांची ही दिल्लीवारी खरोखरच वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आणि कारखान्याच्या विकासासाठी होती की अजित पवारांवर प्रचंड राजकीय दबाव टाकण्यासाठी? बीडचे पालकमंत्रीपद आणि रिक्त झालेले क्रीडामंत्रीपद कुणाच्या पदरात पडणार? विजयसिंह पंडित की dhananjaymundhe गटाची सूत्रे पुन्हा मजबूत होणार? या सगळ्या घडामोडींच्या मागचे नेमके राजकारण आज आपण बारकाईने उलगडून दाखवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सदनिका घोटाळ्यामध्ये राजीनामा आला आणि हा एकीकडे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका मंत्र्याचा राजीनामा येत असताना दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोठे नेते हे दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतात. म्हणजे हा प्रकार म्हणजे या दोन्ही घटना एक समांतर घडतात, म्हणजे हा योगायोग आहे का परत dhananjaymundheंना अमित शहांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये मंत्रिपद पदरात पाडून घ्यायचं आहे? dhananjaymundhe यांच्याकडून स्पष्टीकरण आलंय की ही भेट प्रभू वैद्यनाथ म्हणजे ज्योतिर्लिंग विकास यासाठी आणि एका कारखान्याच्या निमित्ताने अगदी पूर्वनियोजित अशी होती. म्हणजे ती विकास कामाची भेट होती, ती राजकीय अजिबात नव्हती. पण असं कोणी मानायला तयार नाहीये. ही भेट राजकीय नव्हतीच असं कोणी म्हणत नाहीये, कारण या माध्यमातून कुठेतरी dhananjaymundheंनी या अजितदादा पवार यांच्यावर राजकीय प्रेशर म्हणजे पॉलिटिक प्रेशर वाढवलंय का, राजकीय दबाव वाढवलाय का? कारण ते काहीसे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दुर्लक्षित आहेत आणि त्यातच पुन्हा बीडचा पालकमंत्रीपद हे रिकामं आहे. अगदी सोय म्हणून अजितदादा हे पालकमंत्री झालेले आहेत बीडचे. आता हे बीडचं पालकमंत्रीपद, आता हे जे क्रीडामंत्रीपद रिक्त झालेलं आहे ते एक मंत्रीपद रिकामं झालंय, ते युवक कल्याण आहे. आणि हे युवक कल्याण क्रीडामंत्रीपद जर जशा चर्चा चालू आहेत की हे पद विजयसिंह पंडित यांच्याकडे जाण्याची शक्यता वाढली आहे आणि अशा बातम्या पण येऊ लागल्या. मग या बातम्या ज्या आल्या, अगदी कोणतीही बातमी येते ती अगदी वाऱ्यावरच येते अशी काही नसते ना, ती कुठेतरी काहीतरी घडल्याशिवाय अशा बातम्या येणार नाहीत. मग तशी बातमी आली की विजयसिंह पंडित यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं आणि जर विजयसिंह पंडित यांना जर बीड जिल्ह्यामध्ये मंत्रिपद दिलं तर बीडचं पालकमंत्रीपद सुद्धा पंडितांकडे जाऊ शकतं. आणि पंडितांकडे जर हे पालकमंत्रीपद गेलं बीडचं तर बीड जिल्ह्यातली सत्ता समीकरणं पूर्णपणे बदलू शकतात.
आजवर एक छत्री प्रभुत्व जे गाजवलेलं होतं बीड जिल्ह्यावर, त्याला कुठेतरी छेद जाऊ शकतो, तडा जाऊ शकतो. आणि हे याची खात्री पडली की आता पालकमंत्रीपद आणि जर हे क्रीडामंत्रीपद जे रिक्त झालेलं आहे ते जर विजयसिंह पंडित यांच्याकडे जर गेलं, ते जाऊ नये याच्यासाठी अजित पवार यांच्यावर कुठेतरी दबाव टाकण्याचा एक भाग, एक टॅक्टिक म्हणून धनंजय मुंडेंनी दिल्ली गाठली का? आणि आता अजित पवार यांच्यावर हा जर दबाव वाढवलेला असेल तर अजित पवार हे अगोदरच वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये अगोदरच ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्यांना एक तर महायुतीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकासाठी महायुतीमध्ये नसणार आहेत. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी मिळून युती केली, अजितदादा पवारांना बाहेर काढलेलं आहे. अशा जमिनीचा ते प्रकरण मध्येच आलेलं होतं, त्यात पुन्हा माणिकराव कोकाटेंचं हे प्रकरण आलं. म्हणजे आता या प्रकरणात एकापाठोपाठ एक प्रकरणं आली. तर यामध्ये जर dhananjaymundhe हे जर amitshahंना भेटत असतील तर हा प्रकार म्हणजे कुठेतरी अजितदादा पवार यांना अप्रत्यक्षरित्या दिलेला हा संदेश आहे का, की एक तर मंत्रिपद मलाच हवंय, नाहीतर माझा मार्ग वेगळा असू शकतो. याविषयी आज आपण राजकीय असं विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हा आता कळीचा मुद्दा असणार आहे, कारण ते पुन्हा एकदा नव्याने चर्चेत येत आहे. कारण राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सदनिका घोटाळ्यामध्ये राजीनामा झाला आणि हा राजीनामा झाला की मग आता हे मंत्रिपद कुणाच्या वाट्याला येणार, तर ते बीडच्या वाट्याला येऊ शकतं आणि जर ते बीडच्या वाट्याला आलं तर ते पंडितांकडे जाऊ शकतं. विजयसिंह पंडित हे युवक एक नव्यानंच आमदार झाले आणि पुन्हा त्यांना मंत्रिपद मिळालं तर मग बीड जिल्ह्यामधली राजकीय जी सत्ता समीकरणं आहेत ती बदलू शकतात. याची चाहूल dhananjaymundhe यांना लागली आहे का? का dhananjay mundheंना हे असं वाटतं की ज्या पद्धतीने छगन भुजबळ यांनी म्हणजे अक्षरशः त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं नव्हतं आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश झाला नसल्यामुळे त्यांनी भाग पाडलं, असं म्हटलं जातं की अजित पवार यांना म्हणजे dhananjay mundheंचा राजीनामा झाला तो त्यांना द्यावा लागला आणि मग त्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर ओबीसीची जागा असं म्हटलं गेलं, ती मंत्रिमंडळातली जागा होती पण ती ओबीसीची, म्हणून या छगन भुजबळांची वर्णी तिथे लागली. पण त्यातमध्ये वैशिष्ट्य होतं, छगन भुजबळ यांनी मंत्रिपद मिळाल्यानंतर तर म्हणजे जहा नहीं चैना वहां रहना म्हणणारे छगन भुजबळ यांनी जे मंत्रिपद मिळाल्यानंतर वक्तव्य केलं होतं ते अगदी वैशिष्ट्यपूर्ण होतं. ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे आणि अमित शहांचे सुद्धा नरेंद्र मोदींचे आभार मानलेले होते. म्हणजे dhananjaymundhe यांनाही तोच पायंडा, म्हणजे मग छगन भुजबळांना जसं केंद्रात भाजपाच्या आशीर्वादाने मिळालं असं त्यांना वाटलं, म्हणून पुन्हा आणखी अजितदादा पवार यांच्यावर दबाव वाढवण्यासाठी अमित शहांकडे यांची ती भेट झाली आहे का?
काय ही भेट सुरेश धस, आष्टी पाटोद्याचे आमदार, लोकप्रतिनिधी असलेले, यांनी अमित शहांची भेट घेतली होती आणि अशाही बातम्या आल्या की त्यांनी काहीतरी चावी फिरवली, म्हणजे कदाचित संतोष देशमुख जे काही प्रकरण घडलं बीड जिल्ह्यामध्ये, त्या प्रकरणामध्ये मुंडेंची चौकशी होण्याची शक्यता आहे की काय? म्हणजे धस जे आहेत, हे धस अक्षरशः महायुतीमध्ये असून सुद्धा dhananjaymundhe आणि सुरेश धस किंवा पंकजा मुंडे आणि सुरेश धस, म्हणजे एका पक्षाचे असू नाहीतर वेगवेगळ्या पक्षाच्या असू, यांची राजकीय कुरघोड्या ज्या आहेत बीड जिल्ह्यामध्ये त्या सातत्याने चालू असतात. आणि यातच जर सुरेश धस यांनी दिल्लीमध्ये जाऊन भेट घेतली, ती भेट म्हणजे dhananjaymundheंची भेट एकतर सुरेश धस यांनी दिलेल्या भेटीच्या पार्श्वभूमीवर होती किंवा पालकमंत्रीपद आणि बीड जिल्ह्याचं मंत्रीपद आता जे क्रीडा मंत्रीपदाच्या रूपाने विजयसिंह पंडित यांच्याकडे जातंय की काय, यासाठी त्यांनी दिलेली ही भेट होती का? खरोखर कारखाना आणि ज्योतिर्लिंग जे विकास आहे त्यासाठी होती का? अजितदादा पवारांसाठी होती का? किंवा तुम्ही मला जेवढं उपयोगिता मूल्य माझं समजलं नाही, तुम्ही म्हणजे मी तुम्हाला उपयोगाचा वाटत नाहीये, तर मी तुमचा पक्षसुद्धा सोडू शकतो, म्हणजे अजितदादा पवार यांच्यावर दबाव वाढवण्यासाठी होती का? म्हणजे ही भेट नेमकी राजकीय होती की विकासाच्या कामावर होती का? जे पाठीमागची प्रकरणं जी घडली, म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे काही नाव आलं त्यांचं अप्रत्यक्षपणे, तर त्या अनुषंगाने होती? नक्की नेमकी कशासाठी होती? का अजितदादा पवार यांना हा अप्रत्यक्ष संदेश होता का? जर खरोखर आता अजित पवार हे dhananjaymundheंच्या या पॉलिटिक्स प्रेशरला भाव देतात, बळी पडतात का? अजित पवार हे बीड जिल्ह्यामध्ये विजयसिंह पंडित यांच्याकडे क्रीडा मंत्रीपद देऊन बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा हे पंडितांकडे देतात का? कारण आता असं झालेलं होतं की या मुंडेंमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काहीसा कमजोर झाला, कमकुवत झाला, असा एक संदेश गेला होता. आणि त्यातच क्षीरसागर जे योगेश क्षीरसागर यांच्या रूपाने पुन्हा राष्ट्रवादीला बळ मिळू पाहतंय असं वाटत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला योगेश क्षीरसागर यांनीही धक्का दिला. म्हणजे dhananjaymundhe यांच्यामुळेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्का बसला, योगेश क्षीरसागर यांनीही धक्का दिला. आता या धक्क्यातून सावरण्याकरिता एक नव्यानं एक घडी बसावी म्हणून बीड जिल्ह्यातली सगळी सूत्र म्हणजे क्रीडा मंत्रीपद आणि पालकमंत्रीपद हे दोन्ही एका युवकाकडे देऊन अजित पवार हे नव्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घडी बीड जिल्ह्यामध्ये बसवतील का, अशी शंका किंवा अशी भीती इथल्या प्रस्थापित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांना वाटत होती. म्हणून त्यांनी अमित शहांची भेट घेतली का? आष्टी पाटोद्याचे आमदार धस हे भेटून आले म्हणून त्यांनी भेट घेतली का? यांना काही विकासाची कामं, प्रभू वैद्यनाथ जे संस्थान आहेत त्याची विकासाची कामं किंवा कारखान्याची कामं म्हणून जी पूर्वनियोजित ही भेट होती, याविषयी या भेटीमागचे जे तर्कवितर्क लढवले जात आहेत, या पाठीमागे बीडचं पालकमंत्रीपद, मंत्रीपद आहे का, विकास आहे का, का त्यांची जी प्रकरणं या अनुषंगाने त्यांची ही भेट होती? आणि अजित पवार dhananjaymundheंच्या पॉलिटिक्स प्रेशरला दाद देतील का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा.
आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सत्यवाणी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.